नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज आज दिवसभराचा आणि उद्याचा आपण पाहतोय. मित्रांनो, आजही राज्याच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये रेड अलर्ट. सविस्तर अंदाज जाणून घेऊया पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये म्हणजे सर्वीकडेच पावसाची रिपरिप पाहायला मिळते. परंतु आज आपण जर मंगळ बुधवारी चोवीस जुलैला पाहिलं तर चोवीस जुलैला सकाळपासूनच कोकणातील ठाणे, पालघर, रायगड, मुंबई, नवी मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी या सगळ्या भागामध्ये सकाळपासूनच पहाटेपासूनच धुवाधार पावसाला सुरुवात होईल. या भागातला पाऊस अजूनही उगवला नाही आहे. या भागात अशा स्वरूपाच्या पावसाची बॅटिंग आजही आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे साताऱ्याचा पश्चिम भाग, सांगलीचा पश्चिम भाग असेल, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या भागात काही भागात मध्यम, काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्या संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, धुळे, जळगाव या भागात मात्र धुवाधार अतिशय जोरदार पाऊस पाहायला मिळतोय. नंदुरबार असेल, अमरावती, अकोला, बुलढाणा, त्यानंतर वर्धा, इकडे नागपूर, गोंदिया, भंडारा याही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. आजही आणि उद्या देखील या भागात असाच पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे गडचिरोली, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्याच्या भागात देखील आज जोरदार पावसाची शक्यता सध्या आहे. धन्यवाद.